आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
यांच्या यूट्यूब चॅनलच्या वरून मी काका हरदास बोलतोय. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे वारे सुरू झालेले आहेत. अनेक उमेदवारांची नावं पण डिक्लेअर झालेली आहेत, काही राहिलेले आहेत, ते यथावकाश होतील. कल्याण आणि भिवंडी मतदारसंघामध्ये बरीच धमाल आहे. कल्याण मतदारसंघामध्ये शिवसेनेतर्फे दरेकरबाई यांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे आणि भिवंडी मतदारसंघामध्ये बाळ्यामामांचं नाव आत्ताच नुकतं संध्याकाळी जाहीर झालेलं आहे. लोकांना एक मोठा आश्चर्याचा धक्का बसला की वैशाली दरेकरचं नाव कसं पुढे आलं आणि त्यांचं इतकं ह्याच्यामध्ये या मतदारसंघामध्ये काही हे नसताना हे नाव कसं पुढे आलं. परंतु हे धक्कातंत्र माननीय उद्धवजी ठाकरे यांनी केलेलं आहे आणि ते बाळासाहेबांपासून चालू आहे. कारण तुम्ही जर मागचा इतिहास जर बघितला तर नारायण राणे, आपण नारायण राणेपासून सुरुवात करू. नारायण राणे कोण होते? तिथे चेंबूरचे एक सामान्य कार्यकर्ते की ज्यांना गुंड म्हणता येईल असे होते, त्यांना बाळासाहेबांनी उचलून घेतले आणि मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवलं. त्याच्यानंतर आपले छगनराव भुजबळ यांचा जर आपण विचार केला तर छगनराव भुजबळ हे प्लाझा, दादरला प्लाझा हे जे आहे थिएटर आहे, त्याच्या बाहेर भाजीपाला विकत होते आणि बाळासाहेबांनी त्यांनी तिथे उचल. छगन भुजबळ हे प्लाझाजवळ भाजीपाला विकत होते आणि त्यांना बाळासाहेबांनी उचललं. खरं म्हणजे छगन भुजबळ हे अत्यंत सामान्य असे शिवसैनिक होते आणि हळूहळू चढत ते उपमुख्यमंत्री पदापर्यंत गेले. नंतर आपण आत्ताचे मुख्यमंत्री जर बघितले ते मुख्यमंत्री साधे रिक्षा चालक होते, परंतु दिघे साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या कृपेने ते मंत्रिपदापर्यंत पोहोचले. आता प्रश्न असा होतो की ही मंडळी शिवसेना का सोडून गेले, तर याची कारणं तुम्हाला मी सांगणे योग्य नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की यांनी का सोडलं ते, आणि तो प्रश्न निराळा आहे. आता प्रश्न असा आहे की वैशाली दरेकर यांचं नाव कसं पुढे आलं, तर त्याला कारण असं आहे की बाळासाहेबांनी ही अशी माणसं, तळागाळातली माणसं मोठी केलेली आहेत आणि वरपर्यंत नेऊन ठेवलेली आहेत आणि म्हणून वैशाली दरेकरांचं नाव पुढे आलं. वैशाली दरेकर या कल्याण नगरपालिकेमध्ये नगरसेविका होत्या. नंतर त्या महिला व बालकल्याणच्या समितीच्या अध्यक्षा होत्या. आणि नंतर काही कारणास्तव, काही कारण असेल तर मला माहिती नाही ते, कारण तो आक्षेप आहे लोकांचा की हे मनसेमध्ये गेल्या म्हणून. तर मनसेमध्ये गेल्याचं काही कारण असेल, परंतु त्यांनी मनसेमधनं पुन्हा शिवसेनेमध्ये आले आणि ह्या आणीबाणीच्या काळामध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये बरंच काम केलेलं आहे आणि म्हणून एक धक्कातंत्र म्हणून त्यांचं अतिशय हे केलेलं. आता शिवसैनिकांना मी अशी विनंती करेल आणि इतरही कार्यकर्त्यांना विनंती करेल की अशा या महिलेला लोकसभेच्या खासदारपदाच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे, कारण अशीच माणसं काम करू शकतात. तरी आपण सर्वांनी काही मनात शंका न घेता आणि ह्या महिलेच्या, ह्या भगिनीच्या पाठीमागे लागून आणि आपापलं योगदान द्यायला पाहिजे. कारण आता माझं वय समजा 87 आहे, तरी पण मी असं आश्वासन दिलेलं आहे की माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं काम या निवडणुकीमध्ये मी करेल, कारण जे घरी बसून करेल, परंतु माझी साधन सामुग्री जी असेल ते या निवडणुकीकरता मी उपयोगात आणेल. मग ते कल्याण लोकसभा मतदारसंघ असो की भिवंडी लोकसभा मतदारसंघ, कारण ते काय आहे की आपल्या महाविकास आघाडीच्या दोन्ही आपल्या भागांतील उमेदवार आहेत आणि त्यांना आपल्याला मदत करणं जरूर आहे. अनेक लोकांच्या काही तक्रारी आहेत, तर त्या तक्रारीचं निवारण आपण निश्चित करू. याच्यापुढे त्यांच्याकडनं काही चुका होणार नाहीत याचं आश्वासन मी तुम्हाला देतो. आणि या बाबतीत मी आपले बाळा हरदास आहेत यांना त्यांच्याशी बोलायला सांगितलं आणि त्याप्रमाणे ते बोलतील असे मला आशा आहे. आणि त्या काही करून ही एक म्हणजे प्रस्तावित म्हणा किंवा एक समृद्ध अशा माणसाच्या समोर जर ही महिला जर निवडून आली तर फार महत्त्वाचं काम घडेल असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.